प्राचीन काळापासून माणूस आकाशाकडे पाहतो आणि मनात एकच प्रश्न गुंजतो, ईश्वर म्हणजे खरे तर काय? तो एक आहे का अनेक? हिंदू धर्म हा जगातील सर्वात प्राचीन धर्मांपैकी एक असून त्यात विविध देवतांचा पुढा आहे. शंकर, विष्णू, देवी, गणपती, सूर्य, हनुमान अशा अनेक देवतांची भक्ती आपण पाहतो. पण या सर्व देवतांचा अर्थ आणि त्यांचा ईश्वराशी कसा संबंध आहे, हे प्रश्न नेहमीच मनाला भिडतात. या प्रस्तावनेत आपण या गूढ आणि सुंदर विषयाचा शोध घेणार आहोत. ईश्वर खरंच एक आहे की अनेक? आणि हिंदू धर्मातील विविध देवतांचा अर्थ काय आहे? ही एक अशी यात्रा आहे जी आपल्याला आत्म्याच्या गाभ्यात घेऊन जाईल, जिथे आपण अनुभवू शकू की विविध देव म्हणजे खऱ्या अर्थाने ईश्वराचे वेगवेगळे रूप आहेत, एकाच तेजाचे अनेक रंग. चला तर मग या आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करूया आणि शोधूया या प्रश्नांची खरी उत्तरं. सूर्योदयाची वेळ होती. वाराणसीच्या घाटांवर गंगेच्या लाटा मंदपणे किनाऱ्यावर आदळत होत्या. हवेत चंदनाची मंद सुवास होती. एका कोपऱ्यात गंगेला वंदन करत एक तरुण ध्यानस्थ बसला होता. त्याच्या मनात एकच प्रश्न गुंजत होता, हे सर्व काही कुणाचं आहे? हे आकाश, ही गंगा, हे शरीर, ही श्वासोच्छ्वास, हे भाव आणि हे अनेक देव? कोण आहे खरा देव? ईश्वर एक आहे का अनेक? हा प्रश्न नवीन नव्हता. हजारो वर्षांपूर्वी ऋषींना, संतांना, भक्तांना आणि अगदी राजे, महाराजांनाही पडलेला प्रश्न होता. पण हिंदू धर्माची महानता अशी की त्याने कधीच एखादं उत्तर फक्त हो किंवा नाही असं दिलं नाही. त्याने उत्तर दिलं अनुभवाच्या भाषेत, ध्येयाच्या मार्गातून आणि भावनेच्या आरतीतून. हिंदू धर्मातील मूळतत्व सांगतं, ईश्वर निराकार आहे, पण भक्तांच्या भावनेनुसार त्याला आकार प्राप्त होतो. ऋग्वेदात एक महान वाक्य आहे, एको देव सर्वभूतेषु गूढः. तो एकच देव सर्व भूतामध्ये लपलेला आहे. परंतु हे एक सर्वत्र आहे. त्यामुळे प्रत्येकाला आपला ईश्वर वेगळा वाटतो. एखाद्याला तो शिव म्हणून दिसतो, ज्याचं नर्तन ही सृष्टीच्या चक्राची आठवण करून देतं. दुसऱ्याला तो विष्णू वाटतो, जो धारण करत असतो सृष्टी, पालन करत असतो प्रत्येक जीवाचं.
कोणासाठी तो शक्ती आहे, आदिमाया, जगज्जननी, जी जन्म, मृत्यू आणि पुनर्जन्म या चक्राचा उगम आहे. श्रीमद्भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ये यथा मा प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्. जे जे ज्या भावाने माझ्याकडे येतात त्यांना मी त्याच भावाने प्राप्त होतो. याचा अर्थ असा की जर कोणी शिवाच्या रूपात ईश्वराला पाहतो तर तो त्याच स्वरूपात भक्ताशी संवाद करतो. कोणी कृष्णातली माधुरी शोधतो तर तो बासरीच्या सुरांत त्याला भेटतो. कोणी अंबेची शक्ती ओळखतो तर ती त्याच्या संघर्षात शक्तिरूपाने उभी राहते. हीच हिंदू धर्मातील देवतांची विविधता आहे. ती फरक नाही, ती तर भक्तांच्या अनुभवांची समृद्धी आहे. ईश्वर हा मूलतः निराकार आहे, ज्याला ना रंग आहे, ना रूप, ना आवाज, ना स्थळ. पण मानवाची बौद्धिक आणि भावनिक मर्यादा लक्षात घेता ईश्वराने स्वतःलाच साकार स्वरूपात प्रकट केलं. जसं लहान मूल जर आपल्याला विचारतं, आई कुठे आहे? आणि आपण त्या मुलाला जवळ घेतो, त्याला मिठी मारतो, तसं काहीसं. विविध देवता म्हणजे काय? त्या त्या विशिष्ट वैश्विक शक्तींचं साकार रूप. शिव ही संहाराची आणि समाधीची शक्ती आहे. जेव्हा आपण आपल्या अहंकाराचा, अज्ञानाचा आणि वासनांचा संहार करतो, तेव्हा आपल्या आतला शिव जागा होतो. विष्णू ही पालन आणि संतुलनाची शक्ती आहे. जेव्हा आपण धर्माचा स्वीकार करतो, कर्तव्य निभावतो, सहनशीलता बाळगतो, तेव्हा आपल्यात विष्णू प्रकटतो. देवी शक्ती ही सर्जन, प्रेरणा आणि प्रेरक शक्ती आहे. ती स्त्रीरूपातही आहे आणि क्रांतिरूपातही. गणपती हा प्रारंभाचा देव आहे. आपण जेव्हा विघ्न दूर करण्यासाठी मन शांत ठेवतो, विचारांनी प्रगल्भ होतो, तेव्हा गणपती आपल्या आयुष्यात अवतरतो. सूर्य प्रकाशाचा देव आहे. ज्ञान, तेज, आंतरिक प्रज्ञा हे सर्व सूर्यतत्व आहे. हनुमान श्रद्धा, सेवाभाव आणि बल यांचं मूर्तिमंत उदाहरण आहे. म्हणूनच प्रत्येक देवता ईश्वराच्या एका विशिष्ट भावनेचं किंवा शक्तीचं प्रतीक आहे. आता प्रश्न उरतो, का मग आपण अनेक देवांची पूजा करतो? उत्तर साधं आहे, माणूस भावनेचा, अनुभवाचा जीव आहे. प्रत्येकाची श्रद्धा वेगळी असते.
कोणी संकटात हनुमंताला आठवतो, कोणी हर हर महादेव म्हणतो, तर कोणी अंबे मातेच्या पदराशी लपतो. पण हे सर्व त्याच परमात्म्याच्या वेगवेगळ्या दरवाजांतून प्रवेश करणं आहे. जसं एकच वीज सर्व बल्बांतून प्रकाश देते, पण त्या बल्बांचा रंग वेगवेगळा असतो. कोणता निळसर, कोणता पांढरट, कोणता पिवळसर. पण वीज एकच असते. तसंच ईश्वर एक आहे, पण त्या एकाच्या अनेक रूपांतून भक्त त्याला पाहतो, अनुभवतो आणि प्रेम करतो. त्यामुळेच हिंदू धर्माने कधीच कोणाचं खंडन केलं नाही, उलट सर्व देवतांमध्ये सर्वोच्च आत्मतत्व पाहिलं. हिंदू धर्म सांगतो, तू कुठल्या देवाला मानतोस याला महत्त्व नाही. तू त्याच्यामध्ये कोणती भावना ठेवतोस हाच खरा धर्म आहे. म्हणूनच वैष्णवही हिंदू आहे, शैवही, शक्तिपंथीही हिंदू आहे आणि निर्गुण उपासकही. हिंदू धर्म ही केवळ एक धार्मिक पद्धती नाही, ती एक आध्यात्मिक मोकळीक आहे, जिथे तुझ्या श्रद्धेचं रूपांतर आत्मज्ञानात होऊ शकतं. त्यामुळेच ईश्वर हा एकच आहे, पण त्याचं प्रत्येकावर दर्शन वेगळं आहे. प्रत्येकासाठी त्याचा अनुभव खास असतो. शेवटी गंगेत स्नान करून अर्जुन डोळे मिटतो. त्याच्या मनात गुंजतं, ईश्वर एक आहे, पण माझ्यासाठी तो गणपती आहे. कारण लहानपणापासून त्यालाच हाक मारली. आणि त्याचवेळी दूर कोणीतरी शांतपणे म्हणतं, माझ्यासाठी ईश्वर म्हणजे माझी आई आहे, जी रोज देवळात जाऊन हात जोडते. आणि गंगेच्या लाटांमध्ये एक शांती उतरते. कारण आता प्रश्न संपतो आणि अनुभव सुरू होतो. ईश्वर एक आहे, तो सर्वत्र आहे आणि आपण ज्याला ज्याच्यासारखं पाहतो तो तसाच आपल्या जीवनात प्रकटतो. त्यामुळेच हिंदू धर्मात शंकर, विष्णू, देवी, गणपती, सूर्य, हनुमान हे वेगळे नसून त्या एकाच सृष्टीकर्त्याच्या वेगवेगळ्या प्रकाशकिरणांसारखे आहेत. म्हणूनच भक्ती हे रूपांतर आहे विविधतेमधून एकतेकडे जाण्याचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.